नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तर भोगीची भाजी मी कशी बनवली तर ते पाहूयात. तर मी इथं मटर घेतलेला आहे, तसेच मी हरभरा देखील घेतलेला आहे, तसेच पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. छोले, मटकी, मूग आणि चवळी हे मी रात्री रात्री भिजत ठेवलं होतं. तसेच इथं पापडी पापडीची जी शेंग असते ती देखील घेतलेली आहे, घेवडे शेंग, गाजर घेतलेलं आहे बारीक चिरून. आणि पालेभाज्या म्हणाल तर माझ्याकडे पालक होतं, मेथीची भाजी आणि कांद्याची पात ही बारीक बारीक चिरून घेतलेला आहे मी. तसेच मी इथं बोरं घेतलेलं आहे चार ते पाच, तसेच बटाटा घेतला आहे एक मोठ्या आकाराचा, टोमॅटो घेतलेला आहे, वांगी घेतलेले आहेत आणि ऊस ऊसाचे देखील काप घेतलेले आहेत. तसेच आता इथं फोडणीसाठी मी जिरे घेतलेले आहेत, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच तीळ देखील घेतलेले आहेत. तर ही झालेली आहे पूर्व तयार. तर आपण करूया सुरुवात. तर जे फोडणीसाठी आपण घेतलं होतं ते सर्व एकत्र मिक्सरमध्ये मिक्सरला लावून घेणार आहोत. तर त्याच्यात पाणी टाकायचं नाही, बिना पाणी टाकता ते बारीक करून घ्यायचं आहे. आणि जास्त बारीक पावडर त्याची एकदम बारीक पेस्ट बनवायची नाही आपल्याला, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथं मी पाहू शकता कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मग आपण तेल टाकलेलं आहे. तर सुरुवातीला मी फोडणी फोडणीसाठी मी मोहरी टाकलेली आहे, हिंग टाकून घेणार आहोत थोडंसं. तसंच आपण फोडणीसाठी आपण जी कांद्याची पात घेतलेली त्याच्या पुढचा भाग म्हणजे छोटे छोटे कांदे असतात ते देखील आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर फोडणीत त्याचा वापर करायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता तर तो ते देखील कांदा टा तो देखील कांदा मी तेलात टाकलेला आहे. परतवून घ्यायचा व्यवस्थित. थोडा त्याचा कलर बदलला की मग आपण त्याच्यामध्ये जे आपण फोडणीचं घेतलं होतं साहित्य ते आपण बारीक करून घेतलेलं आहे, तो ते टाकायचं आहे तेलामध्ये. तर पाहू शकता घेतलेलं आहे मी एकदम जाडसर असं, म्हणजे जास्त बारीक केलेलं नाही. तर टाकायचं आहे तेलामध्ये आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे त्याला देखील. आणि आता इथं आपण सुके मसाले टाकणार आहोत. तर इथं मी हळद टाकलेली आहे, तसेच धने पावडर टाकणार आहोत आणि जे जे आपल्याकडे लाल तिखट आहे ते देखील टाकायचे आहे. तर कसं म्हणजे कसं तिखट तुम्हाला लागतं त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये लाल तिखट ॲड करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व काही टाकल्यानंतर आणि मग त्याच्यामध्ये आपण भाज्या टाकायला सुरुवात करणार आहोत. तर वांगी आणि बटाटे मी पाण्यात भिज पाण्यात ठेवलं होतं, कारण ते काळं पडतं त्याच्यामुळे मी पाण्यात ठेवलं होतं थोडा वेळ. तर ते पहिले टाकून घ्यायचं याच्यामध्ये. टोमॅटो टाकलेला आहे, वांगं टाकलेलं आहे. तर सर्वच भाज्या असं थोडंसं एक एक करून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
आणि भाज्या टाकल्या की मग त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला खाली करपणार नाही आणि मसाला सर्व भाज्यांना व्यवस्थित लागेल याच्यासाठी. तर आता उरलेल्या ज्या भाज्या आहेत ते देखील आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर तुम्ही देखील नक्की कसे बनवाल ते देखील नक्की सांगा आणि मी मी केलेली पद्धत तुम्हाला आवडली का किंवा कशी वाटली रेसिपी ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे सर्व काही ॲड केलेलं आहे आणि याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेणार आहोत. आणि मग याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. याच्यात आता पालेभाज्या राहिलेल्या आहेत तर त्या देखील टाकायच्या आहेत. पालक, कांद्याची पात, मेथी, ज्या तुमच्याकडं पालेभाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकता, चाकवत म्हणा आणि ज्या काही भाज्या आहेत त्या तुम्ही टाकायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाक मीठ टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही पाहिजे, असं आपण रबरबीत बनवणार आहोत, कारण आपल्याला हे भाकरीबरोबर खायचं आहे त्याच्यामुळं. तर मी इथं ऊस देखील टाकलेला आहे किंवा आणि बोरे देखील ठेवलेले आहे त्याच्यामध्ये आणि थोडं आपण याच्यामध्ये तीळ देखील टाकणार आहोत. तर भोगीची भाजी म्हटलं की त्याच्यामध्ये तीळ तर पाहिजेतच. तर आमच्याकडे याला खेंदाट म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. तर इथं शेंगदाणे राहिले होते टाकायचे माझ्याकडून, तर ते देखील मी टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ देखील टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व काही. आणि आता इथं आपण पाणी मिक्स करणार आहोत त्याच्यामध्ये. तर टाकलेलं आहे पाणी, तर ते आपण शिजण्यासाठी ठेवलेलं आहे झाकून. तर मी ते शेंगदाणे आणि थोडं तीळ हे भाजून घेतलेलं आहे. तर आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि आपण भाजीला एक घट्टपणा यावं येण्यासाठी मी आपण ही पावडर वापरायची आहे. तर इथं मी टाकलेले आहे शेंगदाणा आणि तीळ हे दोन्ही एकत्र मिक्स करून बारीक करून घेतलेले आहेत. तर तिकडं भाजी शिजते तोपर्यंत आपण भाकरी देखील बनवणार आहोत. तर पाण्यात मी सुरुवातीला मीठ टाकून घेतलेलं आहे आणि बाजरीची भाकरी करताना आपण बाजरीची भाकरी करणार आहोत. बाजरीचं पीठ देखील घेतलेलं आहे, तर सुरुवातीला चाळून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये जे मिठाचं पाणी आहे ते थोडं थोडं टाकून आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने व्यवस्थित मळून घेणार आहोत आपण. आणि तीळ देखील घेतलेले आहेत आपण भाकरीला लावण्यासाठी. तर पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता आपण सुकं पीठ टाकणार आहोत आणि त्याच्यावरती आपण आता ही भाकरी थापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने थापून घेतलेली आहे भाकरी आणि त्याच्यावरती आपण तीळ लावून घेणार आहोत थोडेसे आणि हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून तीळ भाकरी टाकताना साईडला उडून जाऊ नयेत म्हणूनसाठी थोडं थोडं हाताने दाबून घ्यायचं आहे. आणि आता आपण तव्यावरती भाकरी टाकून घेणार आहोत. तवा देखील तापलेला आहे. तर मी इथं भाकरी टाकलेली आहे. तर आपण याला पाणी लावून घ्यायचं सुरुवातीला भाकरीला आणि याच्यावरती देखील थोडं तीळ टाकणार आहोत आपण. तर पाहू शकता तीळ देखील टाकलेले आहेत आणि व्यवस्थित अशी भाकरी भाजून घेणार आहोत आपण. तर पाहू शकता एका साईडनं पूर्णपणे भाजी भाकरी व्यवस्थित भाजलेली आहे आणि आता दुसऱ्या साईडने देखील आपण भाजत आहोत. तर झालेली आहे एक भाकरी तयार. तर तुम्ही नक्की सांगा कशा कशी वाटली रेसिपी ते. सर्वांनी तर बनवलेलीच आहे, पण मी कशा पद्धतीने बनवले ते मी शेअर करत आहे. आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं मी दुसरी भाकरी दाखव भाकरी दाखवत आहे. तर खूप छान फुगलेले आहेत भाकरी, एकदम टमटमीत अशा टम्म फुगलेल्या आहेत भाकरी. तर कोणाकोणाला बाजरीची भाकरी देखील आवडते देखील नक्की सांगा. अशा पद्धतीनं आपल्या भाकरी आणि भाजी देखील आपली तयार झालेली आहे. तर पाहू शकता मी सा प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे भाजी. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, भाकरी बरोबर खाण्यासाठी एकदम व्यवस्थित अशी भाजी तयार झालेली आहे. सोबतच कांद्याचे पात घेतलेले आहे तोंडी लावण्यासाठी, गाजर घेतलेला आहे आणि ते तिळगुळ देखील घेतलेले आहेत. तर अशी ही आपली बा भोगीच्या दिवशीची प्लेट तयार झालेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you for watching.